नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. बऱ्याच दिवसांनी गावाकडे निघालो. चला, तिकडे फेकलं नाही का? तिकडे आपण आहे ना पाणीपुरी कुठं खाऊ? नंदुरबारला. नदी पाय नदी. गवई मास्तर भेटले अचानक गाडीला.
हा.
सहाची बस होती, पण चला निघूया आपण.
हम्म.
ही बोलेरो आहे. गवई सर सोबत तिकडे जेवाय वगैरे गेलतो.
हम्म.
नंदुरबार रेल्वे स्टेशनवर आहे, तिकडे फॅमिली थांबून आहे. नऊची ट्रेन आहे. कोणती सर, काय नाव?
चेन्नई.
चेन्नई एक्सप्रेस आहे, तिने निघूया. ट्रेनमध्ये बसलोय, अर्ली मॉर्निंग पाचला पोहोचेल. चला निघूया. श्री एवढी रडत होती, तिला तिकडे पाठवलं एक्झाम सेंटरवर. ते काही मित्र लेट झाले त्यांना. कोण आहे? माऊला बोलू आपण, माऊला. चाल चल जाऊ ना बाळ, मम्मी येते. थांब, मम्मी येते ग, थांब. मम्मी येते ना, थांब ना. शेवटी पेपर झाला, चला निघूया. इकडे डोंगरे साहेब पण भेटले आमचे. चला चला निघलो. श्रीनं पेपर द्यायचा एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला का खतरनाक. चला पण आपण.